सगळ्यांनी या सॅन्डविच खायला.
हम्म. बापरे, किती काळे काळे ढग आले. एकदम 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 भरून आले असं वाटतंय. एकदम जोराचा मस्त गारांचा पाऊस पडेल असं वाटतंय.
जोरात पाऊस येणार आहे.
हो ना.
हम्म. पडणार आहे, पडणार आहे.
गुलमोहराचं झाड बघा ना.
छान आहे आता पाऊस पडल्यावर अजून छान दिसत.
माझ्या मम्मीचं घर बघा. त्या समोरच्या बोळीतून मध्ये जायचं आणि मग आमचं घर येतं.
बोळीत. मम्मी बाहेर नाही पण.
इकडे मावशीचं घर आहे, भगवती निवास.
भगवती निवास.
बघा
समोरूनच दिसत सगळं आमच्या घरातून.
एक्झॅक्ट, म्हणजे आम्ही गॅलरीत उभे राहिलो ना, अख्ख्या गल्लीची हालचाल बघू शकतो.
ड्रोन आहे म्हणा आमच्याकडे, ड्रोन.
ड्रोन आहे आमचं घर म्हणजे.
हा, आता इथून आहे ना माझा विचार चालू होता काय लावायचं हो.
नको, काहीच नाही लावायचं.
<laughs> वहिनींच्या डोळ्याला आहे ना आता ऋतू, सॉरी चुकलं माझं, ऋतुताईंच्या डोळ्याला आहे ना मुंगी चावली का काहीतरी झालंय, दाखवा हो.
सूज आली. कळत नाही काय चावलंय म्हणून आज घरी आहे.
हम्म
आता तरी ठीक आहे, पण अजून जास्त सुजला होता तो.
हम्म
नको बघू बाबा.
ढग बघा ना वरती, खतरनाक.
हे लय जोरात पाऊस येणार आहे.
हा ना.
गुड्डू, तू काय आणतोस आहे का? गुड्डू आलाय, गुड्डू आज मला बघायला आलाय तो. काय झालंय माझ्या डोळ्याला? <laughs>
<laughs> भाऊ आलेला आहे ऋतुताईंचा. काय मागवताय?
पिझ्झा.
पिझ्झा मागवताय.
पिझ्झा मागवायचा आहे.
येईल का घरपर्यंत? आपल्या सिन्नरमध्ये झोमॅटो हे तर मला माहितीच नव्हतं.
तू कोणत्या दुनियेत गेली?
मी नाशिकमध्ये झोमॅटो करायची, पण सिन्नर मधलं नव्हतं माहिती भाऊ आपल्याला.
आहे इथं मागवलं, पण आता काय माहिती पावसाचं बंद करून टाकतं का ते.
हम्म. त्यात समोरच्याने असं नको सांगायला आता पाच मिनिटांनी पाऊस पडणार आहे, झोमॅटो बिमॅटो येणार नाही.
कधी कधी अवेलेबल असतं.
अरे बा, झालं होतं ना हिच्या बर्थडेच्या टायमाला का एकदा मी ऑर्डर टाकली.
हे झालं होतं माझ्या बर्थडेला एका वेळेस माहिती का, माझ्या बर्थडेला इतका पाऊस होता, इतका पाऊस म्हणजे दुकानात तर सगळे बंद, पण ऑनलाईन पण एक पण दुकानात केक नव्हतं सापडत. म्हणजे पूर्ण पुलावरून पाणी चाललं होतं आमचं इथं, आणि ऑनलाईन पण बंद आणि सगळं दुकान बिकान सगळं
हम्म.
मुन्नालाच फोन लावतो.
बंद. आहे का जायचं?
माझा फ्रेम बघा, फ्रेम बघा, फ्रेम ही प्रियंकाने गिफ्ट केली होती केळवणच्या वेळेला.
लावला आता. हा,
छान आहे ना? बारा वीस बारा चोवीस आमच्या लग्नाची तारीख आहे.
डोकं खाली कर.
तिने सेजल, अंजली, मानसी, ऋतू, सलोनी, मयुरी सगळ्यांनी मिळून लग्नात दिली होती आणि त्यांनी मला ड्रेस पण घेतलेला. त्यानंतर ही एक फ्रेम आहे, आकांक्षाने दिलेली, खूप सुंदर फ्रेम आहे. तिने लग्न आधीच दिली होती मला. आणि याच्यावर बघा आमचं नाव आहे आणि लग्नाची तारीख पण आहे. आज सगळ्या फ्रेम दाखवते मी सगळ्यांना.
हे बघा, ही एक फ्रेम आहे, खूप मोठी फ्रेम आहे ही, त्यामुळे आज इथे लावली आहे बेडरूमच्या फ्रंट वॉलला. आणि ही मग मिस्टरांच्या मित्रांनी घेतलेली फ्रेम आहे. आता त्यांचं नाव मला माहिती नाही, पण खूप छान फ्रेम आहे ही पण. ते घरातलीच फ्रेम होती राधाकृष्णाची. आणि ही आम्हाला गिफ्ट आली आहे, यांचे मित्र आहे सचिन भाऊ, सरस्वती हॉटेलचे मालक, त्यांनी आम्हाला गिफ्ट केलेली. आणि ही मम्मीने दिलेली आहे, मस्त लहान बालकृष्ण, खूप सुंदर आहे. मस्त बेडरूम डेकोरेट केलेला आहे आम्ही फ्रेम लावून. बघा, काळे ढग गेले आणि पाऊस सुरू झाला आहे थोडं या साईडला, म्हणजे अजून खूप पाऊस येणार आहे असं वाटतंय. वातावरण बघा कसं झालंय, बापरे बापरे बापरे. गॅलरीमध्ये मी पण ओली होते आता. भयंकर पाऊस चालू आहे. गुड्डू नेमकी बाहेर गेला होता काहीतरी आणायला, भिजला भिजला असेल. हा ना, अजून नाही आलाय बघा ना.
आला ना.
अरे आला का? बरं झालं लवकर आला, इतकंच पाऊस वाढला माहिती का. काय आणलंय?
असं वातावरण आहे. सो कोकणच वाटत नारायणच्या झाड.
हम्म,
कोणता आणला रे व्हेजिटेबल?
व्हेजिटेबल.
कोणाच्या गाडीवर गेला होता?
मी पण पिझ्झा खायला सगळे.
बाप, हा
आमच्या गच्चीवर स्विमिंग पूल झालेला आहे, स्विमिंग पूल
हा ना हो,
फ्री ऑफ कॉस्ट.
पाऊस आहे का काय हा, इतका खतरनाक, इतकं पाणी. चला गच्ची धुवून घेऊ.
गच्ची धरायला घेतलेलं आहे पण आहे ना, तिथे ना ते बघ अटकते, प्रेशर नाही त्याला.
हा ऐका ना,
जेव्हा पाण्याची लेवल कमी होईल ना थोडीशी, तेव्हा ते झाडता येईल.
मी काय म्हणते, अटकलते पण ही धूळ आहे ना घसून घेऊ ना गच्ची घोळानी पूर्ण.
अगं बाई, पण ती नाही का आता तुला समजतं का बघ खाली
खतरनाक पाणी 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 झालंय है ना.
जे पॉईंट आहे ना पाणी जायचे, त्याच्यावर माती साचलेली होती.
ती हा तो पाणी जायचा पॉइंट आहे ना, त्याच्यावरची माती बाजूला करा, म्हणजे पाणी पूर्ण जा चाललं जाईल.
काढली काय पाणी इकडून पण जाते तिकडून पण जाते.
काढली का? इकडं पूर्ण शेवाळ झालंय पावसामुळे, खतरनाक. मग
ते जेव्हा आपली टाकी ओव्हरफ्लो होती ना प्रत्येक वेळेस बोरच्या पाण्याने, जेव्हा आपले एक एक तास बोर चालती ते जास्त करून पाणी
नाही नाही, आपण इतकं एक एक तास बोर चालवतच नाही हो.
काय फेकती
नाही हो, मी फेकत नाही.
पाणी तिथून खाली जाईल.
<laughs> जाऊ द्या ना मग, खाली कोणी नाहीये.
अगं नाही, ते ना थोडं पाण्याची लेवल कमी होऊन झाला तेव्हा झाडते.
हे मी इकडे नाही येत बाबा, इकडे शेवाळ आहे, सटकायची भीती वाटतीये.
अहो पण हा डायरेक्ट स्विमिंग पूलच ना. एवढं कसं पाणी साचलं इथं?
पण तुला माहिती का
तुम्ही पाणी सा पाणी काढायला अशी कॉर्नरला जागा नाही केली का?
काय, इकडे पण आहे तिकडे पण आहे, दोन जागा आहे पाणी जायला.
हा का? ओ रात्री एकदम गार वाटेल मग आपला स्लॅब.
रोज गारच वाटतंय पाणी, काय एका एकानेच असलंय.
<laughs> हा ना, बघा ना किती.
हे बघ, आधीच लागतं बघ, तुझं बळ झालं बाय, गोल गोल फिरते बघ, पाणी जात नाही, किती प्रेशर चाललंय.
हा हम्म थोडं अजून पाणी कमी झालं का पटकन गच्ची धुवून घेऊ.
तेव्हा त्या
टेरेस क्लीन करायचा विचार आहे आज आमचा खूप.
दोघी काय याच्यावरती ना शेवाळाने माती साचली होती डायरेक्ट.
हा हा ना, हे बघा किती पाणी आहे आमच्या टेरेसवर. मिस्टरांनी खूपच मनावर घेतलंय गच्ची साफ करायचं.
हे बघ, तरी पण ते माती साचली, कारण की ना
नाही नाही, माती साचेलच ती, पण आहे ना आपण जर झाडून घेतलं ना तर डाग जे पडताय ना ते पडणार नाही.
तसं नाही, ते पाण्याची लेवल ना खूप कमी होऊन द्यावं लागेल.
हे बघा इथं किती डाग पडलेले पावसामुळे.
अगं डाग ना, हा हे बघ, ते पाण्याने निघतंय पण
मग तेच बोलती घोळाने निघतंय ते. ते आपण काय करू, स्वच्छ करू.
नाही निघत, हे बघ नाही निघत ते ना, पाणी जाऊन द्यावं लागेल पूर्ण.
हो द्या ना तो घोळ, मी झाडते.
नको बाई, तू वाकू नको, मी करतो.
करताय का तुम्ही? चला मग पटकन.
इस बल्ले से मैं सिक्स मारूंगा.
सिक्स मारोगे क्या? हाँ चलो फिर जल्दी जल्दी झाडो.
थांबा, पाणी जाऊ द्या.
<laughs>
हे जवळजवळ दोन ते दोन सिंटेक्सच्या टाक्या पाणी असेल आपल्या मोठ्यावाल्या.
हा ना, बघा ना हो. ओय वातावरण बघा ना इकडं किती खतरनाक दिसतंय. हे बघा ना.
सर्वांना व्ह्यू दाखव, असा व्ह्यू आहे आपल्या गच्चीवरती.
हम्म. हम्म. बघा आमची आमचं जे घर आहे ना ते अगदी मधोमध आहे. म्हणजे मम्मीचं घर म्हणजे शेळके गल्ली आणि ह्या साईडला मामाचं घर आहे ना त्याला भोई गल्ली म्हणतात. तर दोन्ही गल्ल्यांच्या एकदम मधोमध येतं.
ते काय मामाच्या घरचे गॅलरी दिसते ते बघ, ते हिरवा कापड दिसला का तेव्हा ते झूम कर झूम तेव्हा ते वाला.
हा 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 तिकडे ना मग मध्ये दोन घरं येतात ना म्हणून स्पष्ट नाही दिसत.
हा
पण खूप मस्त व्ह्यू आहे आपल्या इकडे. पाऊस एकदम उघडलाय आता आणि मस्त क्लिअर झालंय वातावरण. बघू शकता तुम्ही वातावरण किती सुंदर आहे. आणि पावसामुळे आमच्या टेरेसवर पाणीच पाणी साचलंय. मिस्टर खूप कष्ट घेत आहे पाणी काढण्याचे आणि टेरेस स्वच्छ करण्याचे. जवळपास इव्हिनिंगचे आता सात वाजले आणि मागच्या एक तासापासनं आम्ही टेरेस क्लीन करत होतो. तर मिस्टर बघा पूर्ण टेरेसवरचं पाणी त्यांनी क्लीन केलंय आणि टेरेस पण क्लीन केली त्यांनी घोळाने. तर ऑलमोस्ट पाणी गेलंय आता, फक्त तेवढा एक कॉर्नर बाकी आहे. ती माती आम्ही भरून घेतली सगळी. इकडे पण बघू शकता तुम्ही किती क्लीन झालंय सगळं. हीच काम करू नाही देते, वाकावं लागेल म्हणून पूर्ण टेरेस त्यांनीच साफ केलं. खूप गुणाचा नवरा आहे माझा, खूप गुणाचा नवरा आहे माझा. खूप कामाचा पण आहे, खूप गुणाचा पण आहे.
कसले डाग आहे हे?
काय?
कसले डाग आहे?
अरे धुळीचेच म्हणायचे, कारण की आपली गच्ची पूर्ण व्हाईट होती ना.
हा, मातीचेच डाग आहे. काय झालं, टेरेसवर आहे ना मातीच्या कुंड्या होत्या आणि पावसाच्या पाण्याने कुंड्यांमधली माती खाली येऊन येऊन पूर्ण टेरेसला डाग पडले. आज मिस्टरांनी पूर्ण टेरेस स्वच्छ केली आहे आणि कुंड्या वगैरे ते सगळं एका ठिकाणी भरून ठेवलं. आता पुन्हा नवीन झाडं लावायचे आम्हाला. आणि पाणी बघा तुम्ही, सुरुवातीला किती पाणी होतं ना, आता काहीच पाणी नाहीये. फक्त आता हे जे डाग आहे यांचं काहीतरी करावं लागेल, काहीतरी सोय लावू. आणि अक्षरशः अंधार झालाय सगळीकडे. सायंकाळचे साडेसात वाजले तरी पण आम्ही टेरेसवरच आहे. बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर वातावरण आहे. आणि एकदम थंडी वाजून आली, कारण आमचे पाय कधीचे पाण्यात होते, त्यामुळे थंडी वाजली. आता लवकरात लवकर हे सगळं आटपून खाली जायचंय. आणि इकडे तुम्ही बघू शकता आमची गल्ली, मस्त देवीचं मंदिर, सगळ्यांच्या घरासमोर लाईट लागलेली आहे. पाऊस पण थांबलाय. आणि मिस्टर अजून पण आवर्तने घेते, दमले, कंबर गेले त्यांचं. काय हो?
कोणतंही काम पूर्ण झाल्याशिवाय मला आवडत नाही.
हो का? परफेक्शन. हा बाबा, यांचं परफेक्शनच्या परफेक्शन हा शब्द या दोन्ही भावांसाठी बनलेला आहे असं वाटतं मला. का हो?
हा.
तुमच्या दोघांसाठीच बनलंय परफेक्शन हा शब्द. चला पटकन, बस झालं. आता उद्या पाऊस पडेल ना तर टेरेस परत धुतलं जाईल इतकं.
अगं ही माती काढतोय, माहित मला माहिती धुतलं जाईल, पण माती निघून जाईल.
तेच ना मग.
संक्रांतीचं मांजा.
आणि तो खराटा पण धुवून घ्या आता लास्टला. हाय सगळ्यांना, तुम्ही बघितलंच आम्ही टेरेसवरचं अख्खं पाणी काढलं आणि पूर्ण टेरेस क्लीन केली. आणि पूर्ण वेळ म्हणजे एक दीड एक ते दीड तास ना पाय आमचे पाण्यात होते, त्यामुळे खूप गारठले मी पण आणि मिस्टर पण. आता स्वेटर वगैरे घालून मस्त मी इथं गरम गरम मॅगी बनवतीये, चीज मॅगी. बघा मस्त वास येतोय. कढईमध्ये मॅगी टाकली आपण उकळलेल्या पाण्यामध्ये आणि वरतून मस्त कोथिंबीर टाकली आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आपली मॅगी रेडी होणार आहे खाण्यासाठी. झाली आता आपली चीज मॅगी. मस्त चीज क्यूब टाकलंय त्यात, हे बघा घेता नाही येते.
चीज मॅगी झाली आज.
मस्त आहे ना?
हम्म. बस बस.
चलो चला या सगळ्यांनी चीज मॅगी खायला.
आणि आजपासून पूजाचं स्वेटर.
<laughs> स्वेटरचं कलेक्शन बघायला भेटेल आजपासून.
हा.
एवढे
लांब लसूण.
आज मम्मी मस्त गरम गरम सँडविच बनवत आहे सगळ्यांसाठी.
हम्म.
इकडे मिरच मिरच्या तळून झालंय सुरुवातीलाच. मस्त सँडविच.
माझं मसाले भात सँडविच.
हम्म
अगं गणेशला आज काय पाऊस पडला ना, बरे झाला आपण गरम गरम सँडविच केले खायला.
हा.
हम्म
पावसामुळं बरं वाटतं.
हम्म
कुरडई किंवा अशी कांदा भजी सँडविच छान वाटतं.
हम्म
कांदा भजी आपण रात्री खाल्ली, आता
त्यांना खूप आवडतं.
हा.
सँडविच.
<laughs>
गरमागरम सँडविच तयार आहे. चला या सगळ्यांनी खायला.
वा, दाखवा. बघा किती छान सँडविच बनवलंय मम्मींनी, गरम गरम मस्त. चला सगळेजण खायला या. मम्मीने आता मस्त गरम गरम सँडविच तळले. त्यानंतर आम्ही सगळे सोबतच जेवायला बसलो. फक्त मिस्टर दिसत नाहीये तुम्हाला या, ते येतीलच जरा वेळात. आणि आम्ही पण आता जेवण करून घेतो, तुम्ही पण जेवण करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.